नमस्कार मित्रांनो, सध्या तुम्ही GST 2.0 हा शब्द ऐकला असेल. GST 2.0 याची सुरुवात होत आहे 22 सप्टेंबर 2025 पासून. तर मित्रांनो, या GST 2.0 मध्ये नव्याने दोन टॅक्स सिस्टीम आपण इंट्रोड्यूस केले असतील. जे आधीचे जे काही चार स्लॅब आहेत ते आपण रद्द करून दोन स्लॅब आपण इथे ठेवलेले आहेत. एक आहे 5% आणि दुसरा आहे 18%. आणि मित्रांनो, या GST 2.0 मध्ये आपल्याला प्रामुख्याने तीन स्लॅब दिसत आहेत, तीन घटक दिसत आहेत. तर एक आहे स्टँडर्ड रेट, जो आहे आपला इथे 18%, जो आहे मेरिट रेट ज्याचं नाव आहे 5% आणि जो आहे डिमेरिट रेट ज्याचा रेट आहे 40%. तर मित्रांनो, 18% जो काही रेट आहे याला आपण इथे स्टँडर्ड रेट म्हणण्याचं कारण हे आहे की यामध्ये बहुतांश वस्तू कव्हर होतात, यामुळे याला म्हणतो आपण स्टँडर्ड रेट. आणि जो की दुसरा आहे डिमेरिट रेट, ज्याच्यामध्ये आपण 40% हा GST आकारला जातो. अशा प्रकारचा हा रेट आहे की ज्यामध्ये आपण सिगरेट, तंबाखू या अशा प्रकारच्या सिन गुडचा समावेश आहे, ज्याच्यावरती आपण सध्या 40% हा दर आकारतो. मुळात आधीमध्ये जो काही 28% जो काही रेट होता याचंच रूपांतर आपण या ठिकाणी इथे सध्या डिमेरिट्स गुड्समध्ये केलेला आहे किंवा 40%वरती हा कर आपण आणलेला आहे. तर अशाच प्रकारे इथे नवीन नवीन अपडेटसाठी आपला हा इथे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.